आज आपल्या चॅनलला ना बरोबर 1K subscriber complete झालेले आहेत, त्यासाठी सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच सपोर्ट आणि तुमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा असेच राहू द्या. आपल्याला अजून पुढे भरपूर काम करायचं आहे, त्यासाठी तुमचे आशीर्वाद शुभेच्छा बरोबर हवे आहेत.
नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी Christmas Cake बनवणार आहे आणि तोही केक मी विदाऊट मैदा किंवा मैदा न वापरता बनवणार आहे. इथे मी संत्र्याचा ज्यूस घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ह्या जी ड्रायफ्रूट्स आहे ते टाकणार आहे. इथे मी थोडेसे काजू घेतलेले आहेत कट करून. इथे मी थोडेसे बदाम, मनुके आणि अक्रोड कट करून घेतलेले आहेत आणि ते या संत्र्याच्या ज्यूसमध्ये टाकत आहे. तुम्हाला याच्यामध्ये आणखी ड्रायफ्रूट्स घ्यायचे असले तरी घेऊ शकता. आता हे ड्रायफ्रूट्स आहे ना ते भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. रात्रभर जरी भिजायला ठेवले तर अगदी व्यवस्थित भिजले जातात. तर मी हे ड्रायफ्रूट्स आहे ना एक 5 ते 6 तास भिजायला ठेवणार आहे.
5 ते 6 तास झालेले आहेत आणि ते चांगले भिजलेले आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला प्लम केक बनवायचा आहे ना, त्याच्यामध्ये ना एक मसाला वापरला जातो, तो मसाला बनवून घ्यायचा आहे. इथे मी 4 वेलची घेतलेली आहे, 4 काळी मिरी घेतलेली आहे. इथे मी दालचिनीचे 2 छोटे तुकडे घेतलेले आहेत आणि इथे मी 5 लवंग घेतलेली आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे मसाले नुसते बारीक होणार नाहीत, म्हणून मी काय करणार आहे, इथे मी 1 छोटा चमचा साखर टाकते, म्हणजे साखरेबरोबर हे मसाले चांगले बारीक होतील. इथे ना मी मसाल्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता इथं थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. आता हे याच्यामध्ये खिसून टाकते. अगदी थोडंसं जायफळ टाकायचं आहे. जायफळही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता जो आजचा मी केक बनवणार आहे ना त्याच्यामध्ये अजिबात साखर न वापरता गुळापासून बनवणार आहे. तर आपल्याला हा गुळ आहे ना तो विरघळून घ्यायचा आहे. इथे ना मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर या वाटीने 1 वाटी गूळ टाकणार आहे. तर याच वाटीने मी बाकीचे सर्व साहित्य टाकणार आहे. तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी घेऊ शकता किंवा जर मेजरमेंट कप असेल तर त्याने घेऊ शकता. आता मी त्याच सेम वाटीने 1 वाटी याच्यामध्ये पाणी ओतते. आता मी गॅस चालू करून हा गूळ आहे ना तो आपल्याला या पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. तर इथे ना मी अशा पद्धतीने चमच्याने हलवते, म्हणजे काय होईल, गूळ आहे तो पटकन विरघळला जाईल.
इथे ना गूळ चांगला वितळलेला आहे. आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला याच्यामध्ये ना गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर आता मी ना गॅस बंद करते आणि याच्यामध्ये जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे ना तो मसाला टाकते. आणि हे जे गुळाचं पाणी आहे ना ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरती होईपर्यंत असंच ठेवायचं आहे. आणि हे जे मसाले टाकलेले आहेत ना त्याचा फ्लेवर या गुळाच्या पाण्यामध्ये येतो. हे पाणी आहे ना ते गरमच आहे, त्याच्यामुळे हे मसाल्याचा फ्लेवर या पाण्यामध्ये येतो. इथे आता हे गुळाचं पाणी आहे ना ते कोमट झालेलं आहे. इथे ना एक मी मोठी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे कोमट गुळाचं पाणी आहे ना ते गाळून घेते आणि याच कढईमध्ये थंड होण्यासाठी ठेवत आहे. असं मोठं भांडं घेतलं म्हणजे ना लवकर थंड होईल. आपलं गुळाचं पाणी थंड होत आहे ना तोपर्यंत मी इथं काय करणार आहे, हे जे भिजवलेले ड्रायफ्रूट्स आहे ना ते मी काढून घेणार आहे. हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते मी वरूनच टाकणार आहे. तुम्ही हवं तर डायरेक्ट हे बॅटर बनवताना टाकले ना तरी चालू शकतात. थोडे ड्रायफ्रूट्स जे भिजवलेले होते ना ते मी एका साईडला काढलेले आहे. ते ना आता हे गुळाचं पाणी आहे ते थंड झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये काय करणार आहे, या वाटीने पाव वाटी तूप मी ते याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर हा जो आपला संत्र्याचा ज्यूस आहे ना तोही याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथे मी व्यवस्थित सगळं मिक्स केलेलं आहे आणि इथे बघू शकता किती छान असा कलर दिसत आहे. याच्यामध्ये जे थोडं थोडंसं असं पांढरं दिसत आहे ना ते आपण संत्र्याच्या ज्यूसमध्ये जे ड्रायफ्रूट्स भिजाय टाकलेले होते ना ते थोडेफार दिसत आहे. आता इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि त्याच सेम वाटीने एक वाटी याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेते. हे घरचंच गव्हाचं पीठ आहे, तुम्ही हवं तर विकतचंही घेऊ शकता. आणि इथे मी एक 4 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे, याने या केकला छान अशी टेस्ट येते. चमच्याने हलवून चाळून घेते, म्हणजे काय होईल आपले जे बॅटर आहे ना ते अगदी लम्स फ्री तयार होईल. आता हे चाळलेलं पीठ आहे ना व्यवस्थित मिक्स करून याचं बॅटर बनवून घेऊया. पद्धतीने अगदी स्मूथ बॅटर बनवून घेतलेलं आहे. आणि हे बॅटर आहे ना ते नेहमीचा केक आपण बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. आता या बॅटरमध्ये ना इथे मी 1 चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा.
आता ही बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी मी याच्यावरती ना थोडासा लिंबाचा रस पिळते, म्हणजे हे व्यवस्थित ॲक्टिवेट होईल. आणि लगेच आपण एकाच डायरेक्शननं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर आहे ना चांगलं फुललेसारखं दिसत आहे. याच्यामध्ये बेकिंग पावडर बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता इथं मी एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही हवा तर कुकर केकचा जो टीन मिळतो ना तो घेतला तरी चालेल. याच्यामध्ये हे बटर पेपर टाकत आहे आणि हे जे बॅटर बनवलेलं आहे ना केकचं ते आपण या डब्यामध्ये टाकून घेऊया. आता याच्यावरून ना मी थोडीशी टुटी फ्रुटी टाकत आहे डेकोरेट करण्यासाठी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यावरती डेकोरेशन करू शकता. त्याचबरोबर हे जे आपण संत्र्याच्या ज्यूसमध्ये जे ड्रायफ्रूट्स भिजवून घेतले होते ना ते सर्वही याच्यामध्ये मी टाकून घेते. आता हा डब्बा आहे ना तो आपण कुकरमध्ये ठेवूया बेक होण्यासाठी. इथे ना मी अगोदर कुकर 10 मिनिट प्री हीट करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये खाली मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे. आणि आता मी हा बॅटरचा डब्बाही याच्यामध्ये ठेवून घेते. आणि आता गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि इथे मी कुकरची टोपणची शिट्टीही काढलेली आहे आणि रिंगही काढलेली आहे. आणि कुकरचं झाकण लावून कमी गॅसवरती हा केक आहे ना एक 40 ते 50 मिनिट बेक करून घेणार आहे. आता बरोबर 50 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया आणि इथे बघू शकता आपला केक आहे ना तो चांगला बेक झालेला आहे. इथे मी टूथपिक घेतलेली आहे, ती बरोबर मध्ये टाकून बघते. तर इथे बघू शकता टूथपिक अगदी स्वच्छ निघालेली आहे, म्हणजे आपला केक आहे तो व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हा केक आहे ना आपण थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. आता ना केक पूर्णपणे थंड झालेला आहे आणि काय झालेलं बॅटर थोडंसं जास्त झाल्यामुळे ते थोडंसं खाली सांडलेलं आहे, पण आपला केक आहे ना तो अगदी छान असा बेक झालेला आहे. आणि इथे बघू शकता केकचा कलरही अगदी छान आलेला आहे. आता हा केक आहे ना तुम्ही काढून घेते. एक प्लेट घेतलेली आहे आणि ती प्लेट असं या डब्यावरती ठेवून ना हा केक मी डिमोल्ड करत आहे. थोडंसं बॅटर आपलं खाली सांडल्यामुळे इथे थोडंसं हे झालेलं आहे, तरी पण आपला हा केक आहे ना तो चांगला बेक झालेला आहे. व्यवस्थित असा केक दिसत आहे, कलरही अगदी छान आलेला आहे. आता मी हा केक आहे ना तो कट करते.
आणि ते बघू शकता, आतून अगदी छान अशी जाळी आलेली आहे व्यवस्थित. तुम्हाला ही केकची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.